हे तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आत्ताच जस्ट आलेलो आहे माझ्या मित्राच्या रूमला आणि थोड्याच वेळात आम्ही जाणार आहेत कॉलेजला. काही क्षणामध्ये आमचा पेपर बी चालू होणार आहे. तर तुम्हाला दाखविणार आहे संपूर्ण पेपर आणि कशा प्रकारे माझे मित्र पेपर देतात ते चला बघू. थोडा वेळ झालेला आहे इथं येऊन आणि ऊन थोडं जास्त असल्यामुळे गरमी पण खूप होते. वरती आंब्याला खूपच आंबे लागलेले आहेत. मित्र वगैरे इथं आवरलेलं आहे मित्राचं आणि जस्ट तयार होऊन रेडी होऊन येतच आहे. अं, अभ्यास किती केला रे? अभ्यास किती केला? अभ्यास किती केला रे? बापरे, शंभर टक्के अभ्यास नाही केला. आणि बसलेले इथं आम्ही इथं गाडीवर. उय पडन गाडी. तर थोड्याच वेळात आता आम्ही जाणार आहेत कॉलेजला. तर तुषार घेते बाईक, पण तुषारला ही गाडी चलिता येत नाही.
मायो
त्याची ही स्कूटी येते त्याला चलिता, ही तर काय येत नाही चलिता.
दे ना चाबी.
उगा नाटकं करायला दोन मिनटं. आदिनाथ आपली दातं कशी आहेत एकदा दाखवा. अरे दाखवा की, दाखवा की सांग की तुम्हाला माहितीच असेल, कालच्या ब्लॉगमध्ये मी टाकलं होतं पण टाकलाच नाही वाटतं. यूट्यूबला टाकतो थोड्या वेळात. त्याचे दातं पाडलेत दोन, तर ते तुम्हाला खूप दर्दनाक दात आहेत त्याचे, दाखवते तुम्हाला. तुषारनं काढलेली आहे गाडी आणि थोड्याच वेळात निघायचं आहे.
अरे मला नाही येत चला.
बघ गाडी चलिता येत नाही तरी ब्लॉगच्या नादात काढली त्यानं गाडी. जाऊ दे आता, कसं तरी त्याला ॲडजस्टमेंट करून घेऊ. हो पाणी नको, पाणी तर खूप गार आणलेलं आहे. मी घेतो आता माझी बॅग आणि निघतो डायरेक्ट कॉलेजमध्ये. इथून पुढे आपला सफर सुरू होणार आहे गाडीमध्ये. हे अजून एक आमचा उरलेला आला काय म्हणते फ्रेंड. तुषारनं गाडी सुरू केलेली आहे आणि तुषार काय करते काय माहीत, पहिले फर्स्ट टाइम गाडी चालवायला. बाबा बापरे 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 बापरे, चलिली चलिली. अरे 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 पडती बाबा, पाडतंय शंभर टक्के गाडी पाडतंय. आगाव नाटकं करायले जरा. आपली आपली स्कूटी घ्या जा ना, काय दुसऱ्याच्या गाडी बसा.
पाय गी मोडत.
बघा उन्हातानाचं व गाडी शिकायले पडलं गिडलं राहिलं तर आम्हाला पाडीन ते, त्याच्यात त्याला मागं बसावं लागतं. चला तर मग आता मी घेऊ का गाडी? मी नको आता, आता नको, मी ब्लॉग करायलो. ब्लॉग झाल्याच्या नंतर घेतो गाडी. चला तुम्हाला कॉलेजमध्ये आणि सध्या जात आहेत वरी, इतके जण आलेले आहेत. चला तर मग तुम्हाला भेटू डायरेक्ट पेपरला. रील बघायलेत पोट्टीवर रील बघायले.
पन्न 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 आंब्याचं पन्न, कैरीचं पन्न
पन्ना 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 आणलेलं आहे कॉलेजमध्ये, डायरेक्ट आंब्याचं पन्ना आणलेलं आहे कॉलेजमध्ये.
वेगळंच बनवायचं.
चला तर तिचं काम चालू आहे आंब्याचं पन्ना हलवणं, तर त्याला हलू द्या. आपण थोड्याच वेळात पिऊ आणि टेस्ट करून तुम्हाला सांगू. चला तर मग लगेच पिऊया. चला तर मित्रांनो टेस्ट करू आणि लगेच तुम्हाला सांगू कसं आहे काय. तुझ्यावर कसलं लागायले, कसलं लागायले आदिनाथ? शमडाचं पाणी रे ते
एवढाच पाणी.
कसलं लागायला रे?
काय माहित.
इसका टेस्ट कैसा लगा?
मग कसलं लागले? ह्या रे बेटर लागले याला. अरे घ्या घ्या सगळे घ्या.
मला जमत नाही.
ओमकार, ओमकार, अरे थोडं थोडं, अरे पे एक घोट, तू पी एकदा. चला तर मित्रांनो, हे आहे कयाचं आंब्याचं पन्ह. चला बघू ते कसं लागतं कसं नाही.
ब्लॉग.
तर मित्रांनो, हे एक्झाम हॉल आणि सर्वजण येऊन बसलेले आहेत. थोड्या वेळातच एक्झाम चालू होणार आहे, पण सगळेजण इथं गप्पा मारित आहेत. कोणी कोणी इथं कॉपी बी करीत आहेत. हे बघा हे.
कोण लिहित आहे ते?
नको तिचं काय आला नको. हे तर मित्रांनो, भेटलेलं आहे आपल्याला गवळी. तर गवळीला विचारतो आपण, अभ्यास किती झाला?
काहीच अभ्यास झालेला नाही आता, जे आहे ते
जरा जोरात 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 जरा.
भगवान भरोसे.
अभ्यास काही झालेला नाही, पण एक्झाम कशी देणार काय माहित. चला तर बघू मग गो एक्झाम मध्ये काय करते. काय करते म्हणजे काय, कॉप्या करते, कॉप्या करते,
काय करते का?
कॉप्या. हॅपी बर्थडे विश करायला आलो.
Happy birthday, happy birthday तुला पण.
मग काय, तुला बी हॅपी बर्थडे.
तुझा लेट झाला, म्हणजे लवकर झाला.
काय ठरलंय बर्थडेचं? काय ठरलंय?
विचार विचार.
बड्डेचा एक्झाम द्यायचं ठरवलंय ना आता.
कॉप्या नाही करणार ना? अभ्यास करणार ना?
हा, अभ्यास करून आलाय ना रे.
चालतंय बदल. किशोर कुठे गेला? किशोर आला का?
काय झालं फार?
मग काय चाललंय काय नाही? हॅपी बर्थडे विश.
अरे
अभ्यास किती केला?
दादा कुठं बर्थडे ॲडव्हान्स मध्ये का?
अभ्यास किती केला?
अभ्यास काहीच नाही केला.
वा वा. साधना मॅडम, अभ्यास किती केला? ती
ती याच्यावर घेऊन गेली. बघ बघ, हे बघ, हे लिहिलं बघ.
वा, ती कॉपी नाही रे, एक्स्ट्रा येते, एक्स्ट्रा नॉलेज येते.
घरे बर्थडे कर, सगळ्याला राहू दे थोडं थोडं.
चला, बड्डेला विश केलेलं आहे, आता जाऊ दुसरीकडे. हे तर आमच्या कॅन्टीनमध्ये आता पोळी बनणं चालू आहे आणि थोड्याच वेळात आता काका आम्हाला पोळी देणार आहेत. हे तर मित्रांनो, आमचे आलेले आहेत पोहे आणि इकडे हे पोहे खात आहेत मस्तपैकी आणि मला काहीच नाही आलं.
आम्ही खाते काकडी.
हे मला एक ऑफर द्यायलेत काकडीची, पण ऑफर मी काय घेईना, कारण की ककडी खाली पडलेली आहे. <laughs> लय हुशार आहे इथं टेक्नॉलॉजी. हे इकडे आलेला आहे ओमकार आपले पोहे घेऊन. बाबा बा, आता टाइम झालेला आहे आमचा प्रॅक्टिकलचा, पण आम्ही इथेच खाते. मला भेटू आता जेवण झाल्यानंतर. हे तर मित्रांनो, आता आमचं सुरू होणार आहे प्रॅक्टिकल थोड्याच वेळात. तर आता आम्ही जाणार आहेत लगेच प्रॅक्टिकलसाठी. हे काय सगळे रेडी झालेले आहेत आणि इथं सगळे आपण आपले ॲप्रॉन वगैरे घालीत आहे. इकडे आज आदिनाथ, इकडे दोन आमचे मेंबर आलेले आहेत क्लासचे, खूपच इंटेलिजंट आणि हुशार. आमचं चालू आहे प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकलमध्ये सध्या आम्ही सध्या आता लिहित आहेत आमचा पेपर, प्रॅक्टिकल एक्झाम चालू आहे. इथं अशा प्रकारे सर्वजण बसलेले आहेत. श्रेया, इकडे बघ, हाय करा. अरे थांब, झूम करतो. हे बघा, हे स्टुडंट आमचे सेशनल पेपर देत आहेत प्रॅक्टिकल. सांगा ना, आपलं काय चालू आहे?
हाय गाईज, आज आमचं प्रॅक्टिकल आहे जे की बी फार्म सिक्स सेमचा.
हां,
स्क्रिप्ट मध्ये लिहून दिलं.
एस डी टीचं प्रॅक्टिकल चालू आहे आणि प्रॅक्टिकलमध्ये सगळे कॉप्या करीत. रियालिटी इकडं, रियालिटी आहे इकडं शिवम.
मग प्रॅक्टिकलच नाही काय.
हां, गवळी प्रसाद, दोन शब्द काहीतरी.
काय बोलू आता, प्रॅक्टिकल चालू आहे एस डी टीचं, झालं खतम.
काहीच नाही.
नाही.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे प्रॅक्टिकल चालू आहे आणि सगळे लिहित आहेत आणि मी नुसता ब्लॉग काढीत आहे. चला, तुम्हाला भेटू डायरेक्ट कॉलेज सुटल्याच्या नंतर. हे तर मित्रांनो, जस्ट आता प्रॅक्टिकल एक्झाम संपलेली आहे आणि इथं आम्ही जस्ट, हे तर मित्रांनो, आताच माझा झालेला आहे प्रॅक्टिकल सेशनल पेपर आणि थोड्या वेळासाठी मी आलेलो आहे खाली आणि थोडं बसावं म्हणलं, थोडं रिलॅक्स करावं म्हटलं. वॉशरूमसाठी आलो तुम्ही आणि सन्नाट असा उन्हाचा पारा आणि त्यामध्ये आमचं तळतळतं कॉलेज. खाली यापैकी गाड्या लागलेल्या आहेत, पण इकडं कोणीच नाही आहे. चला तर मग जातो वरी आणि त्यानंतर करतो दुसरी प्रॅक्टिकल एक्झामची लगेच तयारी. भेटू तुम्हाला लगेचच कॉलेज सुटल्याच्या नंतर थोड्याच वेळात. आता जस्ट थोडाच वेळ राहिलेला आहे. मित्रांनो, आता सुटलेलं आहे आमचं कॉलेज आणि आम्ही निघालेलो आहेत आता घरी जाण्यासाठी. तर इथं निवांतपैकी असं कॉलेज झालेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहेत घरी जाण्यासाठी. आम्ही आलेलो आहेत जेवण करण्यासाठी आणि सकाळचं जेवण बघू शकता, चार पाच वाज चार वाजलेले आहेत तेव्हा करीत आहेत. चला तर मग जेवण करून तुम्हाला भेटू लगेच लवकरात लवकर. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आणि मेसवरून मी यांच्या रूमवर आलेलो आहे. बघू शकता, पाठीमागे यांची रूम आहे आणि जस्ट आताच पोचलेलो आहे. आता लगेच आपली सायकल काढायची आणि निघायची आपल्या रूमकडे. तर अ, वरतून एक माझा ओमकार मित्र येणार आहे, त्याच्याकडे बी माझी म्हणजे त्याच्याकडे बी सायकल आहे. तर आम्ही दोघं बी आता जस्ट सायकलवर निघणारच आहेत. ही त्याची सायकल पलीकड, ही माझी सायकल आणि मी रेडी झालेलो आहे, पण ते थोड्या वेळात येणार आहे. चला तर मग तुम्हाला भेटू डायरेक्ट माझ्या रूमवर गेल्याच्या नंतर आणि तिथं ब्लॉगला एंड करू. आताच सांगतो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमची एक लाईक मला मोटिवेशन देत राहते. चला तर मग एक कमेंट बी होऊन जाऊ द्या. चला भेटू मग लगेच आता माझ्या रूमवर गेल्याच्या नंतर. आणि माझा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये बी नक्की सांगा.